आज आपण संकष्टी चतुर्थी विशेष अजिबात कळ्या न पाडता सात ते आठ दिवस टिकणारे खुसखुशीत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मोदक बनवण्यासाठी पिठाचं आणि सारणाचं एकदम अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी मोदकाची पारी कशी तयार करायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून अर्धा वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण नेहमी चपातीसाठी पीठ वापरतो त्याच पिठाचा आज आपल्याला वापर करायचा आहे. सोबतच अर्धा वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जो आपण नेहमी लाडूसाठी रवा वापरतो त्याच रव्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. रवा घातल्यामुळे मोदक अगदी खुसखुशीत तयार होतात आणि सात ते आठ दिवस नरम न पडता टिकतात. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. त्यासाठी मी एक चमचा साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे चमच्याने मिसळून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. आता हे मोहन पिठाच्या प्रत्येक कणाकणाला लागलं गेलं पाहिजे. अशी मूठ वळून बघायची आहे. अशी जर का मूठ बनत असेल तर आपलं मोहन अचूक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी सुद्धा वापरू शकता. पिठाचा मध्यम सैलसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता त्यावर थोडंसं साजूक तूप घालून पुन्हा एकदा आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला असंच अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो छान असा फुलून येईल. आता आपण मोदकासाठी सारण कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे आणि खसखस आपल्याला पंधरा ते वीस सेकंद परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी इतकं ओलं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि खोबरं आपल्याला दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातील ओलावा कमी होईल आणि मोदक नरम पडणार नाहीत आणि सात ते आठ दिवस आरामात टिकतील.
खोबरं परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं बारीक चिरलेलं गूळ घालायचं आहे आणि सोबतच इथे मी दोन चमचे दुधाची साय घालणार आहे. साय घातल्यामुळे सारणाला बाइंडिंग येते आणि सारण चवीला खूप छान लागतं. आता गॅसची आच लहान करायची आहे आणि गूळ आणि खोबरं सतत परतवत राहायचं आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळलं की आणखी दोन मिनिटं आपल्याला सारण सतत परतवत राहायचं आहे, जेणेकरून सारण सुटसुटीत तयार होईल आणि आपले मोदक नरम पडणार नाहीत. सारण सुटसुटीत तयार झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये पाव चमचा वेलची आणि जायफळची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. आता आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आता अर्धा तासानंतर आपण झाकण उघडून बघूया. रवा छान असा फुलून आलेला आहे. पुन्हा एकदा आपण पीठ हे मळून घेणार आहोत आणि ह्याच्या छोट्या छोट्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. आता यामधील मी एक लाटी घेणार आहे आणि बाकीच्या झाकून ठेवायच्या आहेत, म्हणजे कोरड्या पडणार नाहीत. आता आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तितकी पातळ पारी लाटायची आहे, म्हणजे मोदक नरम पडणार नाहीत. आता यामध्ये आपल्याला तयार सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सारण अजिबात चिकट झालेलं नाही, व्यवस्थित कोरडं तयार झालेलं आहे. आता पारी अशी उचलायची आणि साडीला जशा निऱ्या करतो तसं दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे एखादी जशी पोटली असते तशा सर्व पाकळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. एकदा अशा जवळ पाकळ्या आल्या की वरचं टोक असं जुळवून घ्यायचं आणि जास्तीचं पीठ काढून टाकायचं. बघू शकता पाकळ्या न करता कळीदार आपला मोदक बनवून तयार आहे. इथे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत आणि त्यावर ओला कापड ठेवलेला, म्हणजे मोदक कोरडे पडणार नाहीत. आता हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी तेल आपल्याला हलकसं गरम करून घ्यायचं आहे. इथे भरपूर तेल घ्यायचं नाही, मोदक तेलामध्ये अर्धे बुडतील इतकंच आपल्याला तेल घ्यायचं आहे. भरपूर जर तेल घेतलं तर आपल्याला सोनेरी रंगावर मोदक तळता येत नाहीत आणि मोदक तेलावर तरंगतात. आता आपल्याला गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे मोदक तळून घ्यायचे आहेत. बघू शकता काही मिनिटातच मोदकांना सोनेरी रंग आलेला आहे. आता हे मोदक आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि मोदक काढून घ्यायचे आहेत.
आपले कळ्या न पाडता सात ते आठ दिवस टिकणारे तळणीचे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून तयार आहेत. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.